नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला वेळ न घेता या ब्रेकिंग न्यूजचे मी स्पष्टीकरण करत आहे. चला तर पाहूया स्पष्टीकरण. पेन्शन धारकांना पेन्शनचा लाभ आता मिळेल पाच मिनिटात, जाणून घ्या सविस्तर माहिती. आली नवीन अपडेट समोर. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, पेन्शन धारकांना पेन्शनचा लाभ आता मिळेल पाच मिनिटात, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, वृद्ध काळ पेन्शन संदर्भात शासन स्तरावरून योग्य शासनाच्या या कार्यवाहीमुळे पेन्शन धारकांना मिळेल त्वरित लाभ. आता पेन्शन धारकांना फक्त पाच मिनिटात पेन्शन मिळू शकेल. जाणून घ्या या संदर्भात सविस्तर माहिती. चला तर पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मित्रांनो, पेन्शन धारकांना एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. आता पेन्शन धारकांच्या पेन्शन धारकांना पाच मिनिटात मिळू शकेल पेन्शनचा लाभ. या संदर्भात लाभ कसा मिळेल हे जाणून घेऊया या बातमीच्या अंतर्गत ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. मित्रांनो, वृद्धापकाळ निवृत्ती वेतन ही देशातील वृद्धांसाठी एक महत्त्वाची सुरक्षा कवच आहे, जे त्यांच्या आयुष्याच्या शेवटच्या दिवसात आर्थिक मदत प्रदान करते. आता सरकार पेन्शन प्रक्रिया आणखी सोपी आणि जलद केली आहे. आता फक्त पाच मिनिटात वृद्धापकाळ पेन्शन योजना लाभ घेऊ शकता. आज मित्रांनो, पाच मिनिटात वृद्धापकाळ पेन्शन कसे मिळू शकतात आणि कोणती आवश्यक पावले उचलावी लागतील याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओतून स्पष्ट करणार आहोत. वृद्धापकाळ पेन्शन योजना म्हणजे काय याचा अर्थ पाहूया. मित्रांनो, त्याआधी आपण बघूया वृद्धापकाळ पेन्शन म्हणजे योजना म्हणजे नेमकं काय. मित्रांनो, वृद्धापकाळ नागरिक वृद्ध नागरिकांना त्यांच्या आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यात आर्थिक सुरक्षा प्रदान करण्यासाठी भारत सरकारने वृद्धापकाळ पेन्शन योजना सुरू केली आहे. या योजनेचा उद्देश वृद्धांना त्यांची मूलभूत गरजासाठी कोण कोणावरही अवलंबून राहावे लागणार नाही आणि ते सन्मानाने जीवन जगू शकतील याची खात्री करणे हाच मुख्य उद्देश आहे. या योजनेअंतर्गत सरकार दरमहा वृद्धांना पेन्शन म्हणून एक निश्चित रक्कम देते. ही राशी त्यांच्या साठी त्यांना जीवन सोपे आणि आरामदायी बनवण्यासाठी मदत करते. मित्रांनो, पूर्वी वृद्धासाठी अर्ज करण्यासाठी खूप वेळ लागायचा आणि प्रक्रिया लांबलचक असायची आणि सर्वात मोठी असायची. आता सरकारने ही प्रक्रिया अत्यंत खूप सोपी केली आहे. पेन्शनसाठी लांब प्रक्रिया करण्याची गरज नाही. अगदी सोप्या ऑनलाईन प्रक्रियेद्वारे वृद्ध पेन्शन धारकांना पेन्शनचे फायदे पाच मिनिटात मिळू शकतात. मित्रांना मित्रांनो आता बघूया ही योजना, वृद्धापकाळ योजनेचा अर्ज कसा करावा. सर्वप्रथम पेन्शन योजना निवडा. दोन, सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या राज्य सरकारकडून देण्यात येणारी वृद्धापकाळ योजना निवडावी लागेल. आणि त्यानंतर तीन मुद्दा, ऑनलाईन पोर्टलला भेट द्या. चार, पेन्शन योजनेसाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला तुमच्या राज्य सरकारच्या संबंधित ऑनलाईन पोर्टल द्यावी लागेल. बहुतेक राज्यामध्ये ही सेवा ऑनलाईन उपलब्ध आहे, जेणेकरून पेन्शन मिळवण्याची प्रक्रिया जलद पारदर्शक होऊ शकेल. पाच, आवश्यक कागदपत्रे अपलोड करा. सहा, पेन्शन धारकांना अर्ज करण्यासाठी काही आवश्यक कागदपत्रे लागतात. सात, आवश्यक लागणारी कागदपत्रे पुढील प्रमाणे आहे. वय प्रमाणपत्र पुरावा, ओळख पत्र म्हणून आधार कार्ड किंवा मतदान कार्ड पेन्शन धारकांना पुरावा म्हणून सादर करावा लागेल. दहा, मूळ गावचा रहिवासीचा पुरावा सादर करावा लागेल. पत्र व्यवहाराचा पत्ता सादर करावा लागेल. बँक खाता, स्वतःचे बँक खात्याचे पासबुक प्रतही लागेल. तेरा, पेन्शन पोर्टलवर अर्ज भरा आणि कागदपत्रे सबमिट करा. आवश्यक कागदपत्रे अपलोड केल्यानंतर अर्जदाराला अर्ज भरावा लागेल. अर्जदाराने भरलेला अर्ज तेथेच त्वरित सबमिट करा. यासाठी वृद्धांना फक्त ही प्रक्रिया करण्यास पाच मिनिटे लागतील. सरकारच्या ऑनलाईन पोर्टलवर सर्व सबमिट करणे आवश्यक आहे. तुम्हाला त्यानंतर पेन्शन मंजुरी होईल, म्हणजे अर्जदाराला पेन्शन मंजूर होईल. मित्रांनो, अर्ज सबमिट केल्यानंतर संबंधित अधिकारी तो तपासून मंजूर करतील. आता बहुतेक प्रकरणामध्ये मंजुरी मंजुरीसाठी फक्त काही दिवस लागतात. काही राज्यात पेन्शन प्रक्रिया फक्त पाच मिनिटात पूर्ण करतात. वृद्धापकाळ पेन्शन योजनेसाठी आवश्यक पात्रता आणि निकष काय आहे ते पाहूया. एक, अर्जदाराचे वय साठ वर्ष पूर्ण झालेले असावे. दोन, आर्थिक परिस्थिती आणि उत्पन्नाचे स्रोत अर्जदाराकडे कोणत्याही प्रकारे असणार नाही, म्हणजेच कोणत्याही प्रकारचे उत्पन्न मिळत मिळत नसणारे असावे लागतात. तीन, भारताचा नागरिक असावा, फक्त भारतीयांना या पेन्शनचा लाभ घेता येतो. चार, राज्याचा रहिवासी असावा. पेन्शन योजनेचा लाभ फक्त या राज्यातील रहिवाशांनाच मिळेल.
तो ज्या राज्यात राहत असेल ज्या राज्यात राहत असेल त्या राज्याने जारी केलेल्या योजनेअंतर्गत तो पात्र राहील. वृद्धापकाळ योजनेचे फायदे समजावून घेऊया. मित्रांनो, ही योजना फार प्रचंड महत्त्वपूर्ण योजना असून या योजनेचे अनेक फायदे आहेत. त्यापैकी काही महत्त्वाचे फायदे पाहू. आर्थिक सुरक्षा. हे पेन्शन वृद्धांना आर्थिक सुरक्षा प्रदान करते, जेणेकरून त्यांच्या मूलभूत गरजा पूर्ण करू शकतील. दोन, स्वावलंबन. वृद्धांना त्यांच्या आयुष्याचे शेवटचे दिवस कोणत्याही आधाराशिवाय आरामाने जगावे लागतील. तीन, सहज जीवन. ही पेन्शन योजना मनशांती प्रदान करणारी असल्यामुळे त्यांना माहित आहे की उत्पन्नाचे स्रोत एक स्थिर आहेत. मित्रांनो, प्रश्न असा उद्भवतो की अर्ज केल्यानंतर पेन्शन कधी सुरू होईल? उत्तर असे आहे की ही प्रक्रिया खूप वेगाने आहे. सर्वसाधारणपणे अर्ज केल्यानंतर अर्जदाराची पेन्शन प्रक्रिया दोन आठवड्याच्या आत पूर्ण होते. काही अर्जदाराला पेन्शन मिळण्या आणि अर्जदाराला पेन्शन मिळण्यास सुरुवात होते. काही राज्यांमध्ये प्रक्रिया फक्त पाच मिनिटात पूर्ण होते. त्यामुळे वृद्ध व्यक्तींना तितक्या लवकर आर्थिक मदत देता येईल तेवढ्या लवकर दिली जाते. मित्रांनो, आपण वरील वृद्धापकाळ पेन्शन योजनेच्या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेतली आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you very much for watching this video. Best of luck for your future.